राज्य सरकारनं लाडक्या बहिणींची मर्जी राखण्यासाठी मद्यपींच्या खिशात हात घालण्याचा निर्णय घेतल्यानं आता तळीरामांना दारू पिण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. राज्य सरकारनं दारूवरील राज्य उत्पादन शुल्कामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं एकच प्याला आता महागणार आहे.
ज्या दारूमुळं मद्यप्रेमींना झिंग चढते त्याच दारूमुळं आता त्यांची झिंग उतरू शकते, कारण राज्य सरकारनं महसूल वाढीसाठी मद्याचे दर वाढवण्याचा निर्णय घेतलाय. परिणामी भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या दरात आता पंचावन्न ते पंच्याऐंशी रुपये इतकी वाढ होणार आहे. क्वार्टर आता कितीला पडेल? तर देशी दारू ही सत्तर रुपयांना होती, आता ती ऐंशी रुपयांना मिळेल. महाराष्ट्र मेड लिकर हा आता नवा प्रकार तयार करण्यात आलाय, ज्याचा दर एकशे अठ्ठेचाळीस रुपये इतका असेल. भारतीय बनावटीचं विदेशी मद्य हे आधी एकशे वीस ते दीडशे रुपयांना मिळायचं, आता ते दोनशे पाच रुपयांना मिळणार आहे. तर विदेशी मद्याचे जे प्रीमियम ब्रँड आहेत ती दारू आधी तीनशे तीस रुपयांपर्यंत होती, आता तीच दारू तीनशे साठ रुपयांना क्वार्टर इतकी मिळेल. राज्य सरकारनं यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये देशी दारूच्या दरात वाढ केली होती, मात्र भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या दरात दोन हजार अकरा पासून वाढ झालेली नव्हती आणि त्यामुळं चौदा वर्षांनंतर दरात सत्तर टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे आणि यामुळं शासनाच्या तिजोरीत दरवर्षी चौदा हजार कोटी रुपयांची भर पडणार आहे. मद्य विक्रीतून सरकारनं कमावलेला महसूल दोन हजार बावीस ते तेवीस या कालावधीत बावीस हजार कोटी, दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीत तेवीस हजार सातशे कोटी, दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीत त्रेचाळीस हजार सहाशे कोटी, तर दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षामध्ये सत्तावन्न हजार कोटी रुपये कमावण्याचा अंदाज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमुळे राज्य सरकार आर्थिक अडचणीत सापडलंय. तिजोरीत ठणठणाट असल्यानं अनेक योजना रखडल्यात आणि त्यामुळं राज्य सरकारनं महसूल वाढीसाठी अखेर तळीरामांच्या खिशात हात घातलाय. म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणींना पदरात पंधराशे रुपये पडणार, तर दुसरीकडं मद्यपी असलेल्या लाडक्या भावांचा खिसा मात्र रिकामा होणार. Sushant Sawant, Pudhari news, Mumbai.